दहावी, बारावी आणि पदवीनंतर पुढे काय? वैद्यकीय क्षेत्रातील करिअर घडवणारे आणि शंभर टक्के रोजगार आणि व्यवसाय मिळवून देणारे पॅरामेडिकल कोर्सेस करूया. पॅरामेडिकल क्षेत्रातील आधुनिक कौशल्यपूर्ण प्रशिक्षण आणि दर्जेदार शिक्षण देणारी नामांकित आणि विश्वसनीय नाव म्हणजे के पी पॅरामेडिकल इन्स्टिट्यूट. आजच आपला प्रवेश निश्चित करूया. शाखा हडपसर, पिंपरी, कात्रज आणि सातारा.
आता जे शिरूर लोकसभा मतदारसंघात जे उमेदवार उभे आहेत, तर त्यापैकी तुम्हाला खासदार कोण हवेत? आता जे तुमच्या गावात विकास म्हणजे विकास काम वगैरे काय केलेत किंवा गाव भेटी वगैरे क- कोणी दिल्यात, तर तुमचा खासदार कोण असेल?
आम्हाला वाटतं की खासदार हे आढळराव पाटील असावे. का त्याचं कारण सांगतो. आढळराव पाटील हे उपलब्ध असतात आणि सर्वात महत्वाचं ते ज्या पक्षाकडून उभे आहेत त्या पक्षातले अजितदादा ते खूप खूप काम म्हणजे कामाच्या बाबतीत ऍक्टिव्ह आहेत. सकाळी सातला त्यांचं काम चालू होतं आणि ते मोदींबरोबर आहेत. हे देशाची प्रगती करणारी माणसं मोदी यांच्याबरोबर आहेत आणि याच्यातून देशाची प्रगती होईल, युवकांची प्रगती होईल, कारखानदारी वाढेल, देशाची सुरक्षितता वाढेल.
आणि विकास काय केला आता जे विद्यमान खासदार आहेत त्यांनी विकास काय वगैरे रस्ते, पाणी, पाण्याच्या समस्या वगैरे काय सोडवलं त्यांनी?
विद्यमान खासदारांनी ना आता त्यांचं माझं काय वैयक्तिक वाईट नाही बरं का काय, पण पाच वर्ष समाजाची जागा अडवणे हे खूप चुकीचं काम आहे. नुसती जागा अडवायची आणि विकास तर बाजूलाच राहिला, विकास नाही काय नाही काय नाही, आणि ऍक्टिंग करायची नुसती. त्या संसदेत पण ऍक्टिंग असते, असं बोलायचं तसं बोलायची ऍक्टिंग असते. ऍक्टिंग शिवाय काय येत नाही. ऍक्टिंग कुणाचं पोट भरत नाही.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.